नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संच मान्यता कशी करावी. शैक्षणिक वर्ष 2023-24 करता अगदी सोप्या पद्धतीने काही मिनिटातच आपण मोबाईलद्वारे ही संच मान्यता Finalize करू शकणार आहोत. यासाठी हा पूर्ण व्हिडिओ पहा. सर्वप्रथम आपल्याला गुगल क्रोमला जायचं आहे. गुगल क्रोमला गेल्यानंतर education.maharashtra.gov.in हे कीवर्ड आपल्याला सर्च करून घ्यायचं आहे. सर्च केल्यानंतर पहिली जी सर्च बार किंवा जो URL येणार आहे तो आपल्याला या ठिकाणाहून क्लिक करून घ्यायचा आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यापुढे या पद्धतीचा इंटरफेस ओपन होणार आहे. यामध्ये आपण 6 नंबरची जी टॅब आहे संच मान्यता, या टॅबला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे आणि या टॅबला आपल्याला संच मान्यता ही Finalize करून घ्यायची आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो 6 नंबरला संच मान्यता ही टॅब आपल्याला देण्यात आलेली आहे. तर या टॅबला आपण क्लिक करूया आणि काही मिनिटातच मोबाईलमध्ये आपल्याला ही प्रक्रिया पूर्ण करता येणार आहे. क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेचा जो UDISE code आहे तो UDISE code आणि पासवर्ड आणि कॅप्चा टाकून आपल्याला या ठिकाणाहून लॉग इन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी संच मान्यता या पोर्टलला आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. मित्रांनो, व्यवस्थितरित्या आपलं लॉग इन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी माझ्या शाळेचं या ठिकाणी मी लॉग इन करून घेत आहे. लॉग इन झाल्यानंतर या पद्धतीची सूचना आपल्यासमोर डिस्प्ले होणार आहे. ही सूचना आपल्याला शैक्षणिक वर्ष 2023च्या संच मान्यतेसाठी देण्यात आलेली आहे. ही व्यवस्थितरित्या आपल्याला वाचून घ्यायची आहे. ही सूचना वाचून झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी खाली या सूचनेच्या खाली ओके असं आपल्याला एक बटन देण्यात आलेलं आहे, त्याला आपण ओके करून घ्यायचं आहे. ओके केल्यानंतर या ठिकाणी आपण लॉग इन झालेलो आहोत. या ठिकाणी आपण बघू शकतात, या ठिकाणी आपण वरती बघू शकतो 3 मेनू आपल्यासमोर देण्यात आलेले आहे, होम, स्कूल इन्फॉर्मेशन आणि वर्किंग पोस्ट. आपल्याला सिंपल वर्किंग पोस्ट या टॅबला आपल्याला काम करून घ्यायचं आहे. या ठिकाणी वर्किंग पोस्ट याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी 2 नंबरची आणि 3 नंबरची जी टॅब देण्यात आलेली आहे, वर्किंग स्टाफ टीचिंग आणि वर्किंग स्टाफ नॉन टीचिंग, याच्यामध्ये आपल्याला ही सर्व माहिती भरून घ्यायची आहे. आपण सेकंड नंबरची जी टॅब आहे ती आपण टच करूया, ओपन करूया आणि या ठिकाणी मित्रांनो आपल्याला सर्वात प्रथम आपला मीडियम जे असेल ते आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आपण जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये असो, फक्त मराठी मीडियम येईल, अन्यथा मराठी, इंग्रजी आणि हिंदी असं तिघही मीडियम आल्यास काही हरकत नाही मित्रांनो, आपल्याला झिरो करून सेव्ह करता येणार आहे. माझी शाळा ही मराठी मीडियममध्ये आहे म्हणून मी मराठी हे क्लिक केल्यानंतर या ठिकाणाहून आपल्याला वर्किंग पोस्ट किती आहे आपल्या शाळेमध्ये, सध्या कार्यरत शिक्षक किती आहेत, ग्रॅज्युएट आहे, नॉन ग्रॅज्युएट आहे, मुख्याध्यापक आहेत, याची माहिती या ठिकाणाहून आपल्याला भरून घ्यावायची आहे. माझ्या शाळेत 2 अंडर ग्रॅज्युएट टीचर आहे म्हणून मी या ठिकाणी 2 वर्किंग पोस्ट टाकून घेतो आहे. हीच संख्या आपण थोडं स्क्रोल केल्यानंतर, बाजूला केल्यानंतर या ठिकाणी देखील 2 हा नंबर आलेला आहे का हे बघून घ्यावायचा आहे व्यवस्थित. आणि हे भरून झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी वरती राईट साईडला फायनलाइजच्या टॅबचा खाली अपडेट हे बटन देण्यात आलेलं आहे, याला मी अपडेट करून घेणार आहे. या ठिकाणी माझा डाटा अपडेट झालेला आहे. आता या ठिकाणी मला 3 मीडियम देण्यात आलेले आहे. मी मराठी मीडियमची माहिती ही माझ्या शाळेला लागू होती म्हणून ती मी अपडेट केलेली आहे. त्याच पद्धतीने मी इंग्रजी आणि हिंदी जरी माझ्याकडे वर्किंग पोस्ट नाही आहे तरी मी ते 0 म्हणून या ठिकाणी अपडेट करून घेणार आहे. त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी आपल्या आकडे 0 राहू द्यायचे आहेत. जर आपल्या शाळेत असेल तर आपल्याला ते भरणं अनिवार्य आहे. मी या ठिकाणी अपडेट या बटनावर क्लिक करून घेतो आणि अपडेट केल्यानंतर हा डाटा पुन्हा सेव्ह होणार आहे. या ठिकाणी मी इंग्रजी मीडियमची माहिती या ठिकाणी भरून घेतली. आता हिंदी मीडियमची देखील या ठिकाणी मी माहिती भरून घेणार आहे. या ठिकाणी हिंदी पोस्ट माझ्याकडे अवेलेबल नाही आहे तरी मी 0 करून हा अपडेट करून घेतलेला आहे. हा डाटा सेव्ह झालेला आहे. तिघं टॅबचा डाटा मी सेव्ह केलेला आहे. मराठी मीडियमसाठी मी माहिती भरलेली होती, ती आहे का एकदा पुन्हा क्लिक करून तो आकडा सेव्ह झाला आहे का अपडेट झाला आहे ते आपल्याला एकदा चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी Finalize या बटनाला क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी Finalize केल्यानंतर do you really want to finalize असा आपल्याला एक पॉपअप येणार आहे. तुम्हाला खरोखर Finalize करायचा आहे, येस करायचा आहे. या ठिकाणी हा डाटा is finalise असा मेसेज या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. म्हणजेच वर्किंग पोस्टमध्ये जे टीचिंग पोस्ट होती ती आपली फायनलाइज झालेली आहे. आता या पद्धतीने आपल्याला वर्किंग पोस्टला गेल्यानंतर एक टॅब आपली फायनलाइज झालेली आहे. तिसरी आहे वर्किंग स्टाफ नॉन टीचिंग, ह्या टॅबला देखील आपल्याला Finalize करून घ्यायचा आहे. या टॅबला मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी मी झूम करतो. झूम करून पाहू शकतात, सुपरवायझर असेल, क्लार्क असेल, लॅब असिस्टंट असेल, ज्युनियर क्लार्क असेल, हे जेही पोस्ट आपल्या शाळेत असतील ते या ठिकाणी त्यांचा वर्किंग पोस्टचा आकडा या ठिकाणी लिहायचा आहे. माझी शाळा जिल्हा परिषदची आहे, याच्यामध्ये शक्यतोवर नॉन टीचिंगचे जे वर्कर आहे ते नसतात, म्हणून मी या ठिकाणी ब्लँक राहू देतो आणि अपडेट या बटनावर क्लिक करून घेणार आहे. अपडेट केल्यानंतर हा डाटा माझा अपडेट झालेला आहे. यानंतर सिम्पल आहे मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला हा डाटा पुन्हा आपल्याला Finalize करून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी Finalize करून घेत आहे. पुन्हा एक पॉपअप आलेला आहे, त्याला आपण ओके करणार आहोत आणि या ठिकाणी हा सर्व डाटा माझा Finalize झालेला आपल्याला दिसत आहे. या पद्धतीने मित्रांनो, शैक्षणिक वर्ष 2023-24 करता आपल्याला हा संच मान्यतेचा डाटा Finalize अगदी सोप्या पद्धतीने करता येणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.